शानदार, बहारदार, जानदार वातावरणामध्ये विविध मंडळांनी मिरवणुका काढून महामानवास विनम्र अभिवादन केलं. जयंती उत्सवाच्या समारोप प्रसंगी सोलापुरामध्ये भीमसागराची लाट उसळली होती. शानदार, बहारदार, जानदार वातावरणामध्ये मोठ्या जल्लोषामध्ये मिरवणुका काढून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाचा समारोप करण्यात आला. डॉल्बी साऊंड सिस्टीमचा दणदणाट, वाद्यवृंदांचा खणखणाट, आवेश जोश निर्माण करणारी भीमगीतं, आकर्षक देखावे, नयनरम्य सजावट अशा अनेक वैशिष्ट्यांनी यंदाची मिरवणूक लक्षवेधी ठरली. प्रत्येक मंडळानं आपला ठसा उमटवण्यासाठी अथक मेहनत आणि परिश्रम घेतले. महामानवाचा संदेश देणारे बॅनर्स, युगपुरुषाचं जीवनचरित्र यावर आधारित फलकांचं देखाव्याच्या सादरीकरणानं वातावरणामध्ये चैतन्य निर्माण केलं. शहरातील प्रमुख मार्गावरून निघालेल्या मिरवणुकांनी सर्वांच्या नजरा खिळवल्या. गीतांवर आधारित नृत्यानं, कलापथकानं बघ्यांच्या गर्दीमध्ये उत्साह निर्माण केला.